नमस्कार, मी प्रमिला. आज आपण रव्यामध्ये ओलं खोबरं घालून रवा नारळ बनवणार आहोत. हे लाडू मऊसूत आणि खुसखुशीत होतात. लाडू करताना बऱ्याचदा पाक हा आपला कच्चा राहतो किंवा पाक जास्त होतो, कधी कधी त्याची साखरसुद्धा तयार होते. मग काय होतं, आपण लाडू करण्यासाठी कंटाळा करतो, आपण आणलेलं मुलामागाचं साहित्य खराब होतं. मग अशा वेळेला आपण पाक कसा परफेक्ट झाला आहे, पाक जिथल्या तिथे कसा मोडायचा, ही छोटीशी ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ही ट्रिक माझ्या बहिणीकडून मी शिकली आहे. माझी बहीण लाडू बनवण्यात एकदम एक्सपर्ट आहे, नंबर वन म्हणजे मास्टरच म्हणा. तर असे हे लाडू आपण कसे बनवायचे ते आता पाहूया. सगळ्यात अगोदर आपण येथे एक जाडबुडाची कढई घेणार आहोत. येथे मी स्टीलची जाडबुडाची कढई घेतली आहे, तुम्ही नॉनस्टिकची कढईसुद्धा घेऊ शकता. कढई गॅसवर तापायला ठेवली आहे आणि गॅस आपला एकदम स्लो करायचा. येथे मी एक वाटीभर साजूक तूप घेतलं आहे, त्यामधील चार चमचे तूप मी ह्या कढईमध्ये घालून घेते आहे. सुरुवातीला आपण चार चमचेच येथे तूप वापरणार आहोत, नंतर ह्या तुपाचा आपण वापर करणार आहोत. तर तूप चांगलं गरम होऊन द्यायचं, त्यामध्ये हा रवा घालायचा आहे आपल्याला. तर मी येथे बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर काय करायचं, जाड रवा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. अगदी झिरो नंबरचा रवा आपल्याला लाडूसाठी पाहिजे. जर आपण जाड रवा वापरला तर आपले लाडू चांगले होत नाही, आपल्याला लाडू बांधता येत नाही. लाडू बनवण्यासाठी दोन वाटी मी रवा घेतला आहे. तर वाटीच्या मापानुसार मी आता हे लाडू बनवणार आहे. इथे आपण ग्रॅम वगैरेचं माप काही घेणार नाही आहे. हा रवा आपल्याला ह्या तुपामध्ये छान मस्तपैकी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. आपण इथे कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि सतत आपल्याला हा रवा चांगला ढवळत राहायचा आहे. अजिबात इकडे तिकडे आपल्याला रवा भाजताना जायचं नाही आहे. छान असा सुगंध येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजत राहायचा आहे. जसा जसा आपण रवा भाजू तसा तसा रव्याचा रंग हा बदलत जाईल. रवा भाजते तर पूर्ण घरभर याचा सुगंध पसरला आहे. रवा आपला भाजून झाला आहे. तर यामध्ये मी एक वाटी असा गच्च भरून नारळाचा किस घातला आहे. मी हा नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता हा नारळ घातल्यानंतर आपल्याला परत छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनटापर्यंत आपल्याला हा नारळ या रव्यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी मला सात ते आठ मिनटं लागले. आता हा नारळ परत घातल्यानंतर तीन मिनटं मला हे भाजण्यासाठी लागलं आहे. यामध्ये मी आता ड्रायफ्रूट घालून घेते आहे.
रवा भाजताना जर ड्रायफ्रूट घालून घेतले तर त्या रव्याबरोबर तुपामध्ये छान असे भाजले जातात आणि छान मऊ पण होतात, म्हणजे खाण्यासाठी खूप छान लागतात. जर आपल्या घरात वयस्कर व्यक्ती असतील तर ड्रायफ्रूट त्यांना खायला सोपे जाते. यामध्ये आता मी अर्धा वाटी दूध घालून घेते आहे. दूध घातल्यामुळे आपल्या ह्या लाडवाला छान असा स्वाद येईल. शिवाय आपले लाडू हे छान असे मऊसूत आणि खुसखुशीत होतील. तुम्हाला वाटेल आता इथे आपण दूध वापरलं आहे तर आपले हे लाडू खराब होतील. दूध घातल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला ह्या रव्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले लाडू खराब होणार नाही. रव्याला छान रंग आला आहे, रवा भाजून झाला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतला. आता आपण पाक करूया. तर पाक करण्यासाठी त्याच कढईमध्ये एक वाटी मी साखर घेतली आहे. आता इथे मी साखर जी घेतली आहे ती खूप जाड आहे आणि खूप गोड आहे, त्यामुळे मी एक वाटी घेतली आहे. तर एक वाटी साखरेसाठी मी अर्धा वाटी पाणी घेतलं आहे. साखर पूर्णपणे डुबेल इतकं आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. तुम्ही लाडूसाठी जी साखर घेणार आहे ती जाड आहे, बारीक आहे, गोडीला कशी आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण साखर बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. छान असं ढवळत राहायचं. यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. अगदी पाच मिनिटातच आपला हा पाक तयार होतो. ढवळत राहायचं आहे. पाक करताना सुद्धा आपल्याला कुठेही पाक सोडून जायचं नाही. सुरुवातीला मलासुद्धा पाक बनवताना खूप टेन्शन यायचं, पण बहिणीकडून मी एक ट्रिक शिकून घेतली, त्यामुळे मला आता पाक बनवायला अतिशय सोपं जातं, भीतीसुद्धा वाटत नाही. आता पाक घट्ट व्हायला लागला की तो पाक तयार व्हायला सुरुवात होते. मग काय करायचं, बोटाने आपण बघायचं, जर एकमेकांना बोटं चिकटली अशी, बोटामध्ये थोडासा पाक घ्यायचा आणि बोटाला लावून बघायचा, एकमेकांना जर चिकटली तर आपला पाक हा तयार झाला आहे. इथे आपण एक तारी पाक बनवत आहोत. या स्टेजला आपल्याला पाक मोडायचा आहे, म्हणजे पाक जिथला तिथे थांबवायचा आहे. तर त्यासाठी एक चमचाभर यामध्ये तूप घालायचं, म्हणजे पाक आपला तिथेच मोडला जातो. आणि गॅसची फ्लेम बंद करायची थोड्या वेळासाठी. नंतर आपण जे रव्याचं भाजलेलं मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. ह्या पाकामध्ये आपल्याला हा रवा चांगला आता ढवळून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. थोड्या वेळासाठी आपण ही गॅसची फ्लेम बंदच ठेवली आहे. सगळा रवा टाकून झाल्यानंतर परत एकदा गॅस चालू करायचा. एकदम स्लो गॅसवरती आपल्याला हा रवा या पाकामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी एक मिनिटभरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. परत आपण गॅस बंद करणार आहोत. सगळं मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा. या पाकाच्या उष्णतेमध्ये हा रवा छान याच्यामध्ये मिक्स होतो.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाक बनवला तर तुमचा पाक कुठेही बिघडणार नाही, फसणार नाही आहे. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे लाडू बनवल्यानंतर अजिबात खराब होणार नाही. लास्टला आपण यामध्ये वेलची पावडर टाकली आहे. सुरुवातीला जर आपण वेलची पावडर टाकली असती तर त्याचा स्वाद शेवटपर्यंत राहिला नसता. मग सगळं झाल्यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. लगेचच आपल्याला याचे लाडू बांधायचे नाही आहे. आपण हे असंच मिश्रण दहा ते पंधरा मिनिटांसाठी एक झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल, हा रवा ह्या पाकामध्ये छान असा मुरला जातो आणि आपले लाडू छान असे चवीला लागतात. पंधरा मिनटं झाले आहे. लाडवाचं आपलं मिश्रण कसं तयार झालं आहे हे पाहूया. मगाशी आपण बघितलं तर लाडवाचं हे मिश्रण आपलं थोडंसं पातळ वाटत होतं. आता रवा या पाकामध्ये छान असा मुरल्यामुळे लाडू बांधण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालं आहे, अगदी परफेक्ट झालं आहे. तर यामधला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याचा लाडू बांधायचा. मीडियम आकाराचे लाडू बांधायचे म्हणजे खायला कसे सोपे जातात. जास्त मोठा लाडू खाल्ला जात नाही, अर्धाच तसाच ठेवला जातो. म्हणून छोटे छोटेच लाडू बनवायचे आणि हे लाडू आठ ते दहा दिवस छान असे टिकतात. आठ ते दहा दिवस कशाला आपण टिकवायचे, करायचे आणि खायचे. सगळ्या फॅमिलीला एक एक लाडू दिला तर पटकन हे लाडू संपतात. तर असे हे लाडू तुम्हीसुद्धा या रक्षाबंधनाला जरूर घरी बनवा. तुमच्या भावाला बहिणींना खायला द्या आणि तुमचे कौतुक करून घ्या. माझे हे खुसखुशीत आणि मऊसूत असे लाडू तयार झाले आहे. मग आजचे हे लाडू तुम्हाला कसे वाटले, आवडले असेल तर लाईक कमेंट जरूर करा. चॅनलवर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.